धर्मानं मुस्लिम होता. तिसऱ्या मावळ्याचं नाव होतं CB Mesti, धर्मानं ख्रिश्चन होता. ज्या दिवशी विजयदुर्ग स्वराज्यामध्ये आला त्या दिवशी या तीनही धर्मांच्या प्रार्थना महाराजांनी विजयदुर्ग किल्ल्यावर घेतल्या. आणि म्हणत अशा शिवरायांना वंदन करताना ज्यांच्या शाहिरी काव्यावर मी PhD केलेली आहे ते शाहीर महर्षी आत्माराम पाटील काय म्हणताय? सर्व धर्म समभाव धरिला, सर्व धर्म समभाव धरिला, संतांनी हा महाराष्ट्र भारीला,
संतांनी हा महाराष्ट्र भारीला, संतांनी हा महाराष्ट्र भारीला.
शिवक्रांतीला देश तारिला, शिवक्रांतीला देश तारिला, छत्रपतींचा जय जय बोला, छत्रपतींचा जय जय बोला,
छत्रपतींचा जय जय बोला, छत्रपतींचा जय जय बोला, छत्रपतींचा जय जय बोला.
शाहीर ज्या पद्धतीने छत्रपती शिवाजी महाराजांनी एवढा मोठा इतिहास घडवला, त्यासोबतच शंभूराजांसह छत्रपती शाहू महाराजांनी इतिहास घडवला, तसंच उदगीर नगरीमध्ये माननीय मंत्री महोदय आपल्या सगळ्यांचे लाडके संजय भाऊ बनसोडे इतिहास घडवत आहेत. आणि म्हणूनच कलाकारांना दाद देणारे, क्रीडापटूंसाठी पाठीशी उभारणारे आणि उभ्या मराठवाड्यासाठी उद्या करत महाराष्ट्राचा उद्धार करणारे माननीय संजय भाऊ बनसोडे यांच्यासाठी एकदा जोरदार टाळ्या आणि तुमच्याकडनं मानाचा मुजरा होऊन जाते. त्यासोबतच आता हलगी वादन करणारे रणवीर आणि संघ त्यांच्यासाठी माननीय साहेबांनी पुन्हा एकदा 5000चं बक्षीस जाहीर केलंय. त्यांनाही मी मंचावर आमंत्रित करते आणि बक्षीस घेण्यासाठी निमंत्रित करते.
आणि शिवराय कसे अभंग कराय भंगले गोत, अभंग वाणीत रंगले संत, रंगले संत, रंगले संत, अभंग वाणीत रंगले संत. सभेत लाविले एक तारीला, अभंगाने महाराष्ट्र भारीला, सभेत लाविले एक तारीला, अभंगाने महाराष्ट्र भारीला, अभंगाने महाराष्ट्र भारीला, अभंगाने शिवक्रांतीला देश तारीला, शिवक्रांतीला देश तारीला, छत्रपतींचा जय जय बोला, छत्रपतींचा जय जय बोला,
महाराष्ट्र भारीला. छत्रपतींचा जय जय बोला, छत्रपतींचा जय जय बोला, छत्रपतींचा जय जय बोला.
विठू माझा लेकुरवाळा, विठू माझा लेकुरवाळा, संगी धर्म जातीचा मेळा, विठू माझा लेकुरवाळा, संगी धर्म जातीचा मेळा. पुढे चालला ज्ञानेश्वर, मागे मुक्ताई सुंदर, कबीराचा हात धरी, पंखा घेतला कडेवरी, चोखा नामा बरोबरी, रोहिदास नरहरी, चोखा नामा बरोबरी, रोहिदास नरहरी, ही जनाईची वैखरी, ही जनाईची वैखरी, जन साठवरे अंतरी. जनाईने लोक आंदोळीला, जात्याने हा जाती भेद दडीला, जात्याने हा जाती भेद दडीला, जात्याने हा शिवक्रांतीना देश तारीला, शिवक्रांतीना देश तारीला, छत्रपतींचा जय जय बोला.
जाती भेद दळीला. छत्रपतींचा जय जय बोला, छत्रपतींचा जय जय बोला, छत्रपतींचा जय जय बोला, छत्रपतींचा जय जय बोला.
म्हणे शेख महम्मदू संत वृंदांचा मानबिंदू, म्हणे शेख महम्मदू संत वृंदांचा मानबिंदू, मी जातीचा अरविंदू माझ्या हृदयी गोविंदू, मी जातीचा अरविंदू माझ्या हृदयी गोविंदू. ईश्वर अल्ला दोन असते, भांड भांडून गेले असते, ईश्वर अल्ला दोन असते, भांड भांडून गेले असते. श्रीगोंद्याला त्याचा भाव गोंडीला, मालोजी राजांनी दर्गा बांधिला, मालोजी राजांनी दर्गा बांधिला.
मालोजी राजांनी दर्गा बांधिला.
मालोजी राजे म्हणजे कोण? शहाजीराजे भोसलेंचे वडील, शिवाजी महाराजांचे आजोबा. त्यांनी मुलं होण्यासाठी नवस बोलला होता शहाशरीफ दर्ग्याला, आणि तो दर्गा बांधला, मुलगा झाला, शहाजी महाराज झाले. म्हणून शाहीर काय म्हणतोय? श्रीगोंद्याला त्याचा भाव गोंडीला, मालोजी राजांनी दर्गा बांधिला, मालोजी राजांनी दर्गा बांधिला, मालोजी राजांनी दर्गा बांधिला. शिवक्रांतीना देश तारीला, शिवक्रांतीना देश तारीला, छत्रपतींचा जय जय बोला, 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 छत्रपतींचा जय जय बोला. बोला छत्रपती शिवाजी महाराज की, छत्रपती संभाजी महाराज की, छत्रपती शाहू महाराज की. भारतरत्न विश्वरत्न महामानव डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा, महात्मा ज्योतिबा फुलेंचा, क्रांतीज्योती सावित्रीबाई फुलेंचा. जय जिजाऊ, जय जिजाऊ. धन्यवाद, धन्यवाद, धन्यवाद.
शाहीर अतिशय अप्रतिम असं सादरीकरण डॉक्टर आझाद नायकोडे यांनी केलेलं आहे. खरं तर शाहिरीमध्ये PhD करणारं रेअर व्यक्तिमत्व, 5 वेळा राष्ट्रपतींच्या समोर खास सादरीकरण करण्याचा मान आणि सन्मान मिळालेल्या शाहिरांना मानाचा मुजरा. आणि मी म्हणेन, छत्रपती शिवराय आमुचे एकच आमुचा राणा, छत्रपती शिवराय आमुचे एकच आमुचा राणा, दहा दिशांनी गरजत राहो मराठी आमुचा बाणा. ज्ञानेशांची ओवी तुकयांची गाथा, ज्ञानेशांची ओवी तुकयांची गाथा, सदैव आमुच्या पाठी, दहा दिशांनी गरजत राहो आमुची माय मराठी, दहा दिशांनी गरजत राहो आमुची माय मराठी. पठ्ठे बापूरावांची शाहिरी जगदीश खेळगुडकरांची लावणी, पठ्ठे बापूरावांची शाहिरी जगदीश खेळगुडकरांची लावणी, सदैव आमुच्या पाठी, दहा दिशांनी गरजत राहो मराठी आमची मावती. खरं तर महाभारतातल्या संजयची दूरदृष्टी, महाभारतातल्या संजयची दूरदृष्टी माननीय मंत्री महोदयांमध्ये आली आणि संजय नावाची आपली महती आईवडिलांनी ठेवलेली त्यांनी सार्थ केली. आणि म्हणूनच उदगीर नगरीमध्ये भव्य दिव्य एक कीर्ती आणि इतिहासाची प्रवृत्ती पुन्हा एकदा घडली. आणि म्हणूनच युवा महोत्सव राज्यस्तरीय पहिल्यांदा महाराष्ट्र राज्याबरोबर मराठवाड्यामध्ये आला, तोही उद्योगनगरीमध्ये संपूर्णरित्या संपन्न झाला. त्यानंतर महासंस्कृती महोत्सव तालुक्यामध्ये होतच नाही, तो तालुक्यामध्ये झाला आणि उत्कृष्टरित्या संपन्न झाला. आणि तिसरा हा सोहळा पुन्हा आज उदयाला आला आणि दुसरं पुष्प तुमच्यासमोर गुंफलं आहे. जोरदार एकदा टाळ्या. दूरदृष्टी असलेला आपल्या नावाचाच सार्थ करणाऱ्या माननीय मंत्री महोदय संजय भाऊ बनसोडे यांच्यासाठी टाळ्यांचा कडकडाट.
शाबास शाबास, दस्तीवर. हा हा, चल पुढे. चालू चालू परत्या, चल पुढे, कुस्ती निघती, चल शाबास. हा हा हा, काकेत हात घाल तू डावा. प्रतीक तुझा हात काकेत जाऊ दे.
यानंतर आपण डान्स परफॉर्मन्स घेतो आहोत.
चल पुढे चालू, बरा हात काकेत.
माननीय मंत्री महोदयांच्या समोर खास लातूरून आलेला ग्रुप आहे, GB dance troupe Latur.
चल घाल काकेत हात. हा डुबायचं, चल. पोटाचा देऊ नको finger.
Hip hop हा कंटेम्पररी आणि वेस्टर्न डान्सचा प्रकार तुमच्या सगळ्यांच्या समोर सादर करतायत हे मुलं.
चल चल चल, हा चल चालू कुस्ती. प्रतीक चल चल चल, शाबास. हा गेला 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 गेला, शाबास.
Hip hop.
चल की पुढे पुष्कर, पुढे पुष्कर राहा. हा बस, बसतोय बसतोय बसतोय, शाबास. तू बी फिरल बघ, कंट्रोल मध्ये ठेवाय, तू बी फिरल. चल चल पुढे. हा आता कर की लिफ्ट पुढे चल. परती गुते, चल परती, चल चल. हा शाबास शाबास शाबास. फिट फिट राहा, फिट राहा. ओपन. ए परती के कुस्ती करे परती, पॉइंट पाहिजे. चले चल लवकर, चालू तू कुस्ती निघती, कुस्ती चाले, थांबू नका तू, कुस्ती कर परती.
या कार्यक्रमाचं अतिशय उत्कृष्ट असं ज्यांनी सूत्रसंचालन केलं त्या सौ शोभा श्रीपाद कुलकर्णी मॅडम यांचा सत्कार माननीय मंत्री महोदय यांच्या शुभ हस्ते होत आहे.
चल की चल पुढे, चल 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 चल, बाहेर परत
अतिशय सुंदर असं सूत्रसंचालन मॅडमनी या ठिकाणी आपल्याला केलेलं आहे.
चल ते दस्तीवर ठेव आता. चल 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 परत पुढे पुढे. हा शाबास शाबास शाबास. रेड पॅस चल पुढे, चालू कुस्ती.
माननीय मंत्री महोदय यांच्या शुभ हस्ते सत्कार या ठिकाणी करण्यात येत आहे.
चल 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 चालू चालू चालू. रेड पॅसिव्ह, रेड पॅसिव्ह चल, रेड फिंगर सर चल ये पुढे परत्या. शाबास शाबास शाबास. रेड पॅसिव्ह चल चल की चल चल तू परत्या पुढे. चल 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 शाबास शाबास. हे परत्या कुस्ती चालू 30 सेकंदात निघती. रेड पॅसिव्ह सर
आणि हिपहॉप हा वेस्टर्न डान्सचा प्रकार आपल्या सगळ्यांच्या समोर DPGB dance ट्रूप लातूर सादर करतोय.
चल चल लवकर परत्या पॉईंट घे.
कलाकारांना विनंती आहे, लगेचच आपल्या सादरीकरणाला सुरुवात करायची आहे. All the best.
चल चल असं बसू. हा.
I don't respect any of this.